दोघ जण सांगायला कोच फक्त बास, तिसरा येऊच नका अजिबात. आणि जो पैलवान आलाय पुढच्या कुस्तीला लढायला तो बी कोचिंग करतोय. कृपया असं करू नका. आपण आपलं बघा, आपल्याला लढायचंय ना, आपला मित्र असला तरी त्याचे कोच आहेत.
ठिकाणी मान्यवर पैलवान सुरेशजी भरेकर, पैलवान जयवंतजी कवितके, पैलवान अमरजी बेगडे, रवीजी चव्हाण, अक्षयजी क्षीरसागर, मी यांना विनंती करतो की आपण दुसऱ्या क्रमांकाच्या आखाड्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी कुस्ती लावायची.
या जयवंतराव कवितके,
आणि या ठिकाणी प्रशांतजी सुर्वे यांच्या हस्ते या ठिकाणी मान्यवरांना सन्मानित देखील करण्यात येते. आपण सर्व मंडळी आमच्यासाठी अत्यंत महत्वाचे आहात.
वा
आपला स्नेह प्रेम आमच्यासाठी अत्यंत महत्वाचा आहे.
वा, काय मान्यवरांचा यथोचित व्यासपीठावर संयोजन समितीच्या वतीनं सन्मान होतोय. सर्वांना मराठमोळे फेटे बांधून हे आदरातिथ्य, ही आपली संस्कृती. म्हणून सहस्रावधी वर्षाचा तेजस्वी इतिहास, सुसंस्कृती आणि सधर्म यांचं प्रतीक म्हणजे आपला महाराष्ट्र आहे. वा जयवंतराव तात्या, वा भूषणजी पासलकर, सर्व मान्यवरांना घेऊन आखाड्यात. म्हणून हे कुस्तीचं मैदान देतं. म्हणून अखंड महाराष्ट्राला कुस्तीनं जो नावलौकिक कमवून दिलेला आहे तोच आपल्याला सार्थ ठरवायचा आहे. एकसष्ट किलोची फायनल, तेवढंच बक्षीस आहे.
मान्यवरांना लगेच आपण सन्मानित करायचं.
पंचवीस हजार सायकल, द्वितीयाला वीस हजार, सत्तर पर्यंत हेच बक्षीस आहे. पहिला दुसरा म्हणजे एकूण पंचेचाळीस हजार.
सुमित आपलं मनपूर्वक
पंचेचाळीस हजार मैदानात चालल्यात हो. एकूण इनाम पंचेचाळीस हजारांवर सायकल. सायकल दहा पंधरा हजाराची नक्कीच असणार आहे, बरोबर का नाही? अंदाजे म्हणजे किती वरती गेलं बजेट. नवी कोरी सायकल विजेत्याला मिळणार. हेतू हाच स्वराज निर्माण व्हावी, घरात घरात पैलवान निर्माण व्हावा, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून धीराजी घाटे साहेबांनी पुनीतदादा बालन आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांना हे ध्येय एक दर्जेदार मुरलीधर अण्णा मोहोळ केंद्रीय मंत्री नामदार मुरलीधर अण्णांनी कौतुक केलं. वाढता दर्जा या हिंदू गर्जना स्पर्धेचा होऊ लागला. आणि आणि काल अर्ध मंत्रिमंडळ महाराष्ट्राचं इथे येऊन कौतुक केलं. क्रीडा मंत्री आले.
आखाड्याचे वस्ताद आदरणीय गणेशजी यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष आणि हनुमान आखाड्याचे वस्ताद गणेश दांगट पाटील, आपलंही स्वागत आहे. हा, वडकीचे माजी उपसरपंच आणि राष्ट्रीय कुस्ती संकुलाचे वस्ताद महेश गायकवाड वडकी. हा, पुढच्या कुस्तीला आपण मान्यवर म्हणून या, आपलंही स्वागत आहे. विजयराव गायकवाड सर्वांचं करतायत, परंतु कार्यकर्ते या ठिकाणी आपल्या संयोजन समितीचे आहेत. कार्तिक बोत्रे, धीरज पांगारकर पैलवान, विशाल ठुमके, आलेल्या मान्यवरांचं सर्वांना कुणी राहू नये. आणि प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला सौरव इरकर इंदापूर आणि द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला
आणि एक्केचाळीस अडतीस किलो वजन गटामध्ये
श्याम कदम पिंपरी चिंचवड. दोन्ही पैलवानांचं अभिनंदन. वजन गट एकसष्ट किलो.
साई शितोळे दौंड प्रथम क्रमांकाचा मानकरी, ओम गोडके इंदापूर द्वितीय क्रमांकाचा मानकरी.
कैलासजी काकडे आपलं स्वागत आहे. त्याचबरोबर माथाडी कामगार नेते पाचाणे गावचे माजी सरपंच मनोज येवले, अंकुश कारखे आपलंही स्वागत आहे. केलंय ना गणेश दांगट पाटील, केलंय वितरण भवनला.
जोरदार टाळ्या वाजवायच्या या ठिकाणी आखाड्यामध्ये विजेता यांचं जोरदार आपण स्वागत करायचं सर्वांनी.
अविनाश टकले, पुणे राष्ट्रीय तालीम संघ, अविनाश टकले सर,
आदरणीय गुरुवर्य अण्णा चव्हाण यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
गणेश दांगट वसतात या इकडे बसा आता. उपाध्यक्ष पुणे जिल्हा कुस्तीगीर संघ.
संकटात घेतली उडी लावणी.